कोरडवाहू क्षेत्र विकास योजनेअंतर्गत गाव निवड आणि राबवायची योजना. बंदरावरती वृक्षारोपण करणे, जांभूळ, आंबा असे भरपूर झाडे लावा असे सांगितले. या योजनेमध्ये त्यांना लाभ देऊ एम आर जे एस मधून असो किंवा वन विभागातून असो, यावेळी सांगण्यात आले. उपविभागीय कृषी अधिकारी जालना पवार साहेब, तालुका कृषी अधिकारी बदनापूर येथील गोपाल गुजर साहेब, मंडळ कृषी अधिकारी बदनापूर येथील सरोदे साहेब, कृषी सहाय्यक बनकर साहेब, गावातील राधाकिसन शिंदे, सरपंच विष्णू शिंदे, उपसरपंच व सदस्य गजानन शिंदे, निवृत्ती पाटील काकडे, किसन शिंदे तसेच गावकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उताराला दांड काढायचं, ती माती फक्त तिकडे लावायची. जो काही पाऊस पडणार आहे तो पूर्ण त्या दांडावर अडेल आणि तो आळल्यानंतर ते पाणी जे जिरणार आहे त्याच्या आजूबाजूच्या सगळ्या पिकाला जे आहे पंधरा दिवसाच्या ठिकाणी महिनाभर गॅप पडू द्या, तुमच्या पिकाला काहीच होणार नाही. यालाच म्हणतात व्यवस्थापन. याला पैसे लागत नाही. या गोष्टी करायला पैसे लागत नाही. फक्त तुम्हाला या गोष्टी, तुम्ही ज्या गोष्टी करतायत त्या विहिरी करून घ्यायच्या. उतारा आडवे पेरणी करायला काही पैसे लागतायत का? नाही लागत. आता हे दांड काढले तर एक करायचं, तिकडून एक दांड काढायचा आहे. पाऊस खूपच झाला तर या चारीतलं पाणी तिकडून काढून देता आलं पाहिजे. म्हणजे हे जसं तुमच्या घरामध्ये आपलं सगळं नीटनेटकं पाहिजे तसं तुमच्या वावरामध्ये बी जर हे नीटनेटकं केलं तर जास्तीचा पाऊस झाला तर पीक पिवळं पडलं, भानगडी झाली असं होणार नाही. आणि कमी पाऊस झाला तर तुमचा दांड दाबलाच तुम्ही, फक्त दांडातलं पाणी तिथं थांबलं, तिथे जितकं पाणी तितकं राहील तितकं पाणी आतमध्ये तुमचं जमिनीमध्ये मुरल. काय आहे की पाणी विहिरीतून उपसा करणं त्याच्यापेक्षा जमिनीत जितकं जास्त पाणी तुमचं थांबून ठेवाल तितका तुमचा फायदा जास्त. नदी नाल्याचं पाणी असं हे वाहून जाणार पाणी. दुसरा फायदा काय होणार माहिती आहे तुमचा, की महत्वाचं की जे काही जमीन तुमची वाहून जाते ना, ती वाहून जाणाऱ्या जमिनीमध्ये तुमचा सगळा कस निघतोय. म्हणजे तुमचं जे ऑर्गॅनिक कार्बन तुम्हाला म्हणतोय मी, तेच वाहून जाते, तेच पटकन विरघळतं त्याच्यात. खडे खुडे विरघळणार आहे का? नाही. तुमची जी काही कस असणारी जमीन आहे त्याला ह्युमस म्हणतो आम्ही. ह्युमिक ऍसिड दुकानातून आणतात सगळेजण. ह्युमिक ऍसिड म्हणजे काय माहितीये का? पूर्णपणे कुजलेलं शेणखत, पूर्णपणे शंभर टक्के शेणखत पूर्ण कुजतं त्यावेळेस अशी काळी भोकटी तयार होते, त्याला ह्युमस म्हणतात. आणि त्याचंच ते ह्युमिक ऍसिड म्हणजे त्याचा त्यांनी बाजार केलाय, आपण ते वापरत नाही म्हणून त्यांनी त्याचा बाजार केलेला आहे आता. तर त्याला ह्युमस म्हणतात. आणि तेच जर तुमच्या जमिनीतून वाहून गेलं.